भाजप पदाधिकाऱ्याची हत्या, तालुका अध्यक्षांना भेटण्यासाठी आले असता कोयत्याने हल्ला, माजलगाव येथील घटना. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामुळे सध्या चर्चेत असलेला बीड जिल्हा कायदा व्यवस्थेचा चिंधड्या उडवणारी आणखी एक घटना समोर आली आहे. बीडच्या माजलगाव येथे भाजपच्या एका पदाधिकाऱ्याची भर दुपारी धारदार कोयत्याने वार करून हत्या करण्यात आली आहे. यासंबंधित एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून त्यामुळे पंचक्रोशीत एकच खळबळ माजली आहे. यासंबंधित माहितीनुसार बाबासाहेब आगे असे हत्या झालेल्या भाजप पदाधिकाऱ्याचं नाव आहे. माजलगाव तालुक्यातील किट्टी आडगाव ग्रामपंचायतीचे सदस्य होते. ते भाजपचे विस्तारक म्हणून काम करत होते. मंगळवारी दुपारी दोनच्या सुमारास ते भाजप तालु तालुका अध्यक्ष अरुण राऊत यांच्या भेटीसाठी माजलगाव शहरात स्वामी समर्थ मंदिराजवळील भाजप कार्य कार्यालयात आले होते. त्यावेळी भाजप कार्य कार्यालयापुढेच कोयत्याने वार करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या हत्येनंतर बराच वेळ त्यांचा मृतदेह रक्ताच्या थरोळ्यात घटनास्थळी पडून होता. त्याचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. आरोपी पोलिसांना देखील शरण आला आहे. आबासाहेब आगे यांच्या हत्येनंतर आरोपी नारायण शंकर फपाळ यांनी पोलिसांपुढे आत्मसमर्पण समर्पण केले व तो हत्येनंतर चालत माजलगाव शहर पोलीस ठाण्यात गेला. तिथे त्यांनी पोलिसांना घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घेतले. आरोपीने बाबासाहेब आगे याची हत्या का केली याचा तपास पोलीस करत आहेत. पण हे हत्याकांड पैशाच्या देवाणघेवाणीतून उघडे सॉरी पैशाच्या देवाणघेवाणीतून घडलेले असावे असा संशय व्यक्त केला जात आहे. प्रत्यक्ष प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार आरोपी नारायण फफाळने कोयता आपल्या शर्टाच्या पाठीमागे लपवून आणला होता. आगे याच्या जवळ पोचताच त्याने तो बाहेर काढून त्यावर सपासप वार केले. त्यात आगे याचा जागीच मृत्यू झाला. मंगळवारी भर दुपारी घडलेली या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे.